मा बहिणी रेकॉर्ड ब्रेक.
हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर रस्त्याने ना दादा चहा म्हणजे तो दादाचं दुकान आहे, तर तो दादा चहा घेऊन चालला होता दुकानाकडे. तर मामाने सगळ्यांसाठी मग चहा मागवला आणि आता आम्ही मामाच्या घरी येऊन मस्तपैकी चहा घेतोय. तर दुपारचे ना चार वाजलेले होते आणि चहा पण खूप छान होता. मामाच्या घरी आले आणि बाहेरून चहा मागवला आहे. आज मामीच्या हातचा नाही पिला, आम्ही आज बाहेरचा चहा पिलोय. रस्त्याने चहावाला चालला तर मामाने लगेच बोलवलं आणि चहा घेतला. तर तुम्हालाही थंबनेलवरून समजलं असेल ना आम्ही कुठे चाललोय. तर चला, मावशींचा बड्डे होता ना, तिकडे जायचं होतं. तर आम्ही ना मस्त असं आहे ना, आमचं आवडतं प्लेस आहे ते तळ्यातल्या भैरवनाथ. खूप छान तुम्ही बघशाल व्हिडिओमध्ये आणि तुम्हीही नक्की सिन्नरला आला त्या ठिकाणी जा. खूप छान मस्त असं वातावरण, एकदम अशी पूर्ण निसर्गरम्य वातावरण, म्हणजे पूर्ण असं ग्रीन ग्रीन असतं, पूर्ण हिरवगार मस्त झाडी झुडपी खाली, आणि तिथे मंदिर पण आहे. खूप छान आहे असं मस्त. एक दिवसाची छोटीशी ट्रिपसाठी.
तुझी वापरेल नंतर.
चला पटकन.
अगं छान दिसतोय.
ए, चला टाइमपास नो. ए,
चला आता आम्ही निघालोय सगळे. तू आता तू मी मामी गाडीवर जाणार आहे ना, बाकीचे सगळे मामी मामाच्या गाडीमध्ये चालले. मामाच्या गाडीमध्ये एवढी जागा नाही म्हणून आम्ही मामीच्या स्कूटीवर चाललोय.
आणि अर्चना तिघी गाडी होती.
तू चालली, तुझे पण आता गाडीत जाणार आहे तू. कोण कोण? दीदी, मी आणि अर्चना मामी येतोय. चला आता आपण तिथे जाऊन बोलू. खूप गोंधळ आहे, खूप बडबड आहे. हे बा, मम्मीने माझ्यासारखं टॉप घेऊन आली आहे, पण ती काही घालत नाही.
काय
तर मामाच्याच कारमध्ये सगळे काही आता जाणार आहे. तर जेवढे बसतील गाडीमध्ये तेवढे जातील, बाकीचे मग काही का गाडीवर. आम्ही पण मामी मी पण स्कूटीवरतीच गेलो. बाकीचे सगळे गेले गाडीत, काय एवढे बसले नाही, त्यामुळे बाबा काका पण गाडीवरच गेले. आता मी आणि मामी पण निघालोय.
झाड कोणाचे?
तुमचे.
This is called गदलं.
याला म्हणता का गदलं? आजीचं गदलं.
पण अजून मम्मी ते काही आलेले नाहीये, कारण काही थांबले असेल काही घेणे वगैरे साठी असं वाटतंय मला. आणि बाकीचे आले दर्शन करून तिकडे गेले ते, आता आम्ही दर्शन करतो. मंदिराचं बांधकाम चालू आहे. तर हे मी ह्या ठिकाणी ना आलेली होती, तुमच्यासोबत पण व्हिडिओ शेअर केलेला असेल. तर इथलं मंदिर आहे ना छोटंसं होतं, म्हणजे पहिले ना म्हणजे दगड का विटकामचं, आणि आता खूप मोठं मंदिर होते. मी पण बऱ्याच दिवसातून आली ना, इतकं मोठं मंदिराचं काम चालू आहे. तर काही बाकी आहे, काही चालू आहे, म्हणजे अजून बरंच काम बाकी आहे. हे बघा, बघू शकता, म्हणजे अजून कळस वगैरे पण बसवलेला नाही आहे. आणि हे मंदिर आहे ना हे छोटंसं म्हणजे जुनं मंदिर आहे, तर अजून देव वगैरे म्हणजे तिथून हलवलं वगैरे नाही आहे. आणि ना तर आम्ही पण दर्शन घेतलं. आणि हे ना जागतिक ज्योत स्थान आहे. तर ना म्हणजे बायका आहे ना मंदिरामध्ये जात नाही, त्यामुळे मी आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. आम्ही तुमच्या पहिले आलो, आम्ही तुमच्या पहिले आलो. आणि हे काय मिठी मारली का? बापरे. अंशू पण आपली ना सई.
मला देवच कळा ना कुठे.
आ, खाली देव ते खाली मंदिर आहे. साई पाहिलं मम्मी इथं हात धरून नाही का हिला? दर्शन करून या जा. चला दर्शन घ्या. अगं खाली मंदिर. अगं मला पण लय वेगळं वाटलं आल्यानंतर. हा पाय ना किती छान मस्त झालं ना. मी तर म्हणजे हे बांधकाम पाहिजे ना किती मोठं आहे ना, खूप मोठं आहे बांधकाम, असं वेगळंच वाटतं ना.
कन्वर्ट केलंय आता, एकदम छान दिसत.
एकदम भारी मंदिर झालं ना.
पहिले किती छोटं होतं, पण आता किती मोठं मंदिर होणार आहे आपलं.
झाल्यानंतर पुन्हा येऊ.
हा हॉल पूर्ण गावातल्या भैरवनाथ मंदिरावानीच वाटतो ना.
हा मोठा.
तिला वाटलं आजी पिशवी विसरून चालली आहे, ती पिशवी घ्यायला चालली.
त्याच्यात तिची गोष्ट आहे ना, वॉटर बॅग आहे. मला खोबरं द्या ना, खोबऱ्याचा प्रसाद. तर हे ना पूर्णपणे असं आहे ना, खूप मोठं असं आहे ना, म्हणजे जागा आहे खूप मोठं आहे. तर तर ढगा डोंगर म्हणतात ना, तर तुम्ही कोणी म्हणजे काही ताईंना माहीत असेल ढगा डोंगर, तर वरती ना खंडेरावांचं पण मंदिर आहे. तुम्हाला म्हणजे आज काय आम्ही गेलो नाही कारण आम्ही उशिरा आलो होतो ना, खूप म्हणजे अंधार झालो होतो आम्हाला पण घरी पण जायला. आणि इथे लाईट वगैरे काही सोय वगैरे काहीच नाही आहे, पूर्णपणे अंधारच होतो. म्हणजे कधी कधी बिबटे वगैरे पण येत असतात इकडे, कारण पूर्णपणे डोंगरा भाग आला ना, त्यामुळे वरती ना आम्ही दर्शनासाठी पहिले ना म्हणजे यात्रा असते तेव्हा यात्रेच्या वेळेस पण जातो. असं कधी फिरायला लवकर घरातून निघालो ना तेव्हा पण आम्ही ढगा डोंगराला जातो. आणि बरेच आहे ना सकाळी ना म्हणजे व्यायामसाठी म्हणजे फिरण्यासाठी येतात आणि ना म्हणजे पोलीस भरती काही करत असतात ते पण आहे ना असे ढगा डोंगराला रोज पळत जातात. भरपूर असे ढगा डोंगराला जाणारे असतात. आणि आता मावशी मम्मी त्या मस्त गप्पा मारता मारता त्या चालत होत्या. ते काय पाळणा जुळी पण आहे.
अरे पले पले, अगं पोरीला सुद्धा इकडं.
अरे कोणी आले का?
पायाला घेऊन करा ना.
चला चला, बसा बसा खाली, बसा खाली.
आजी तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
लवकर यायचं ना तुम्ही.
अहो या मावशीने वेळ केला लोणारवाडीच्या,
लोणावळ्याची मावशी मला म्हणे मी लवकर येणार आहे.
तिनेच लेट केला. इथे इथे इथं म्हणून एक तास लावला.
तिकडे घेऊन आली.
मग हे काय आले ना कढई घेऊन, मोठी कढई.
मोठी कढई.
तिकडे फक्त कडे घेऊन धावली.
तुला ऐकू तुझ्या कढईमुळे.
ए, अरे चाल ना. अरे
आताशी देऊ राहिले काय दुनियाच्या? हा?
हा? तीन आणले.
हा? आता काय बाई बांगला बांधायला काढलाय, तू काय लक्ष द्यायची आता?
गाडी चार आहे.
नाही का खोटं बोलत आहे?
धर का दीदी.
आमचा व्हिडिओ आलाय आमच्या छोट्या बाळाला.
लॉक येतोय.
ए जाल कशाला सागर?
काय पूजा बघ, अर्चना मामीला वाट काय काय साक्षी?
माग
तर आज आम्ही सगळे पुन्हा एकत्र दिसतोय. तर मावशींचा बड्डे होता, तर आम्ही सगळे मावशींच्या पाया पडलो, मावशींना शुभेच्छा दिल्या. तर ह्या मम्मीच्या मावशी आहे, माझ्या आजी आहे. आणि सगळेजण ना आता खोबऱ्याचा प्रसाद खात होते. एक पेढे पण आणले होते ना, पेढे पण खात होते. आणि आता ज्यांनी शुभेच्छा देऊन आम्ही सगळे आता इथे चटईवरती बसू. बस बघा तुम्ही किती बाजूला छान वाटतंय ना, सगळं काही हिरवगार. आणि आता नंतर मग सगळेजण आल्यानंतर आम्ही मावशीं म्हणजे मावशींना सगळ्यांनी ओवाळलं. नंतर नंतर केक कटिंग, खूप मजा, खूप मस्ती, खूप छान मस्त वाढदिवस साजरा झाला. खूप छान वाटलं असं सगळेजण एकत्र आले. आणि घरी तर प्रत्येकजण आम्ही येत जात असतोच, पण असं बाहेर छान वाटतं ना कधीतरी बाहेर. आणि बरेच म्हणजे आता आम्ही बऱ्याच दिवसापासून इथे आलोच नव्हतो तळ्यातल्या भैरवनाथाला. आणि आणि आम्ही आलो तरी ना खूप फोटोशूट करतो, खूप धमाल करतो, वेगवेगळे खेळ खेळतो, पकडापकडी शर्यत लावतो. आणि पुढे मम्मीने आणि मावशी त्यांनी पण शर्यत लावलेली आहे, ते पण तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर छान मस्त शुभम मामाने असं केक आणलेला होता, केकवर मस्त आई नाव टाकलेलं आहे. आणि इथे ना खूप वारं होतं ना, दिवा राहतच नव्हता. तर मावशी ना, लहानी मावशी अशी हातात घेऊन उभी होती दिवा, जेणेकरून तो विझू नये म्हणून. तर हे बघा मामींनी कुंकू लावलं आणि मावशीने मग हाताने ओवाळून घेतलं काहीतरी. तर त्यानंतर छान मस्त दिवा पण राहिला, मग पटपट सगळ्यांनी ओवाळून घेतलं, कारण वाऱ्यामुळे दिवा राहत नव्हता ना त्यामुळे. तर सगळ्यांनी औक्षण केलं मा-, मावशींचं. सगळेजण मामी, मावशी, आजी, शिव, अंशू, सई, आम्ही स म्हणजे सगळेच होतो. सगळे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. ऋतूची मम्मी म्हणजे मम्मीच्या मावशीच आहे ह्या, आणि माझ्या सगळ्या आजी. तर सगळे आले होते. ऋतू तुम्हाला दिसणार नाही लगेच आत्ता, कारण ती ड्युटीला गेलेली होती ना त्यामुळे. आणि आज आम्ही चौघीच यूट्यूबर एकत्र आलो आहे. <laughs> तुम म्हणजे काही ताईंचं कमेंट होतं की तुम्ही चौघी ना एकत्र या, एक ब्लॉग बनवा. तर आज म्हणजे चौघी आम्ही एकत्र दिसणार आहोत तुम्हाला.
To you, happy birthday to you, happy birthday dear Chanda मावशी, happy birthday to you.
You happy birthday dear happy birthday to you.
मावशी म्हटलं असतं तरी चाललं असतं.
याच्यात आजी फोटो कुठे घे, फोटो प्रत्येकाचं नवीन नवीन.
प्रत्येकाचं वेगवेगळं. आता एक आहे जाण्या थांबा आता.
थांबा ग, लहान
बार बार है या आए, बार बार ये दिन ये आए, तुम जियो हजारों साल से मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you आजी.
अरे हजार वर्ष जागल्यावर कसं व्हायचं तुझं? अ? बाबो, तुला वडीत बाहेर आणावं लागल, वडीत मध्ये न्यावं लागल.
मोदक गेले खरे क्रीम.
कोण राहिलं? अरुणाताई, तुम्ही जा ना पुढं. आजी काय खायचंय?
आई या ना.
ही मुलगी खूप भास मारते, आज फोटो काढत नाहीये.
मला कोणाचा पडला?
पहिले कसं सांग. थांब थांब, यांना घेतो मी सोबत.
काय सांगताय पल्लवी मामी?
तिकडे हवा नाही, इकडे हवा आहे ना. हवेत पदर उडवायचा आहे त्यांना.
हवेत पदर उडवायचंय, जाई हवा शोध.
असं उडतो पदर.
लय छान फोटो येतोय. कशी कशी पळ, फक्त पळ, तिकडून जा. हा फिर गोल गोल. इथं सनसेट व्हायच्या आत लय भारी फोटो येतील. आणि जा तुम्ही पण जा, जा पळा, go. One two three start. संध्या मावशी मम्मी, संध्या मावशी मम्मी. ए कोणाचं आहे, कोण जिंकलं?
डायरेक्ट पाणी खाल्लं पोटात.
केक केक आणि पेढे हल्ले असतील.
मावशी थोडी पुढे होती.
कोणाचा विनार?
मावशी कुरडयावाली मावशी विनर.
विनर विनर.
चप्पल आणते बाई.
कुरडयावाली विनर झाली मम्मी. शेवायावाली मागं पडली बघ.
चप्पल होती माझ्या पायावर चप्पल.
Okay okay,
चप्पल काढ म्हटलं होतं मी. अर्चना आणि मी पळते, चाल.
चला अर्चना मामी गो.
फास्ट येईल बाई.
आता अर्चना मामी आणि मम्मीची शर्यत आहे.
मी काही चप्पल काढून पळू शकत नाही कारण ए, कोण जिंकल का, मम्मी का तू?
ए अर्चना मामी आणि मम्मीची शर्यत आहे. आता पळा. One two three start. One one two three start. One two three start.
ए, ताई, मावशीची माझी शर्यत आहे. अगं ताई, मावशी.
एक दोन तीन. अर्चना मामी मम्मी अर्चना. मामीला हरवलं.
पाय ना, अरे अठरा वर्षाच्या बाईला चौतीस वर्षाच्या बाईने हरवलं. हं?
आ, मी तिला हरवलं.
हं?
रे आपलं रक्त लढ इथं आहे.
नाही नाही नाही, आम्हाला सोडून कुठंच नाही जायचं. तर बघितलं ना किती मस्त आम्ही मजा करतो. तर आता रनिंग लावलेली होती ना, तर सगळेजण पळत होते आणि मम्मीने हरवलं सगळ्यांना.
यो बाबू यो, यो. अरुणाका जिंकली म्हणून म्हणतो तब्येत कमी कर म्हणजे पळत
ए तुझ्या
मामी तुम्ही दोघे पण जावा. नको हो मामी जा ना.
नंतर. अगं माझी मम्मी हरवती सगळ्यांना, मोठी बहीण भारी पडली.
अरे कुठे ते म्हणत्या तीन म्हणल्यावर सोड, दोन म्हणल्यावर सुटा त्या. हा ना, ते म्हणत्या काय तीन म्हणल्यावर सोड म्हणत्या आणि दोन दुसऱ्याला सुटा त्या. तीन राहिला कुठं?
अय मामा, पण मम्मीच कसं आहे?
जय माता दी. तू गाळाली.
तुला एक सांग का, अमरनाथ लय जोरात होणार आहे एवढे असले.
महिनाभर
सगळ्यात खतरनाक मा बहीण आहे, रेकॉर्ड ब्रेक.
येणार आहे याच्यात आहे ना असं एक कमी आहे.
हा. ए, ते बदनाम केदारनाथला हे नाही फक्त वन मॅन शो आर्मी.
केदारनाथची तयारी. नको काका एवढे. चला आता आहे ना पावडे तळायला कढई ठेवली, तेल टाकलं.
हा ये पावडे खाऊ खाऊ पळवा ना यांना, पावडे खाऊ खाऊ. हा?
तुलाच आवडतं पावडा.
हा
लावली होती.
हाराशरी नाही,
तरी म्हण
हाराशारी काय?
रेस लावली होती तरी म्हण,
रेस लावली होती.
छान वाटलंय पण आणि इतकं मस्त वाटलंय.
रेस लावली होती आम्ही, पण अरुणाताईंनी आम्हाला सगळ्यांना हरवलं, आमच्यापेक्षा मोठे असून सगळ्यांना माग
हा, खो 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 मध्ये ती पहिले एक्सपर्ट होती ना, त्याच्यामुळे.
त्याचा फायदा आज झालेला आहे.
केदारनाथ बद्रीनाथ सहज करू शकता त्या.
स्पोर्ट मध्ये जास्त चालत होती ती, स्पोर्ट मध्ये
हा,
त्याच्यामुळं आता बद्रीनाथ शंभर टक्के करणार आहे.
कॉन्फिडन्स आलाय तिला, मी करू शकते.
चला सर्वांना गरम गरम पावडे.
पावडे खायला चला गरम गरम.
चला आता भूक लागली आहे, पाहून पाहून पोट कमी आता.
पावडे खायला.
मस्त पुलाव केलेला आहे मावशीच्या बर्थडेला, छान मस्त.
पप्पा आपण गाडीची लाईट लावू पण जेवूच घालू सगळ्यांना.
सोनी सोनी अक्काने केलेला आहे बर का.
सोनी मावशीने केलंय का?
मावशी माझी बहीण.
आमची मावशी ना, मग तुझी बहीण काय?
अगं मी म्हणले ना सोनी अक्का म्हणलं.
ए सागर.
आम्ही सगळे एकत्र आल्यानंतर आमच्या सगळ्यांचा आवडीचा मेनू म्हणजे मसाले भात आणि पावडे. तर मस्त गरमागरम मावशीनंच पावडे तळायला बसले होते सगळे इथे, मामी मावशी. तर सुवर्ण मावशीच्या हातचे पावडे सगळ्यांनाच खूप आवडतात. तर मस्त गरमागरम आणि किती छान वाटतं ना, म्हणजे असं मस्त हिरवगार मस्त हवेशीर मस्त गरमागरम पावडे खायला खाण्याची मजाच एक वेगळीच आहे. आणि मसूर पुलाव केलेला होता, घरूनच करून आणलेला होता मावशींने. आणि तिथे लगेच पंगत बसवली, मस्त गरमागरम पावडे, मसाले भात, त्यासोबत कोशिंबीर आणि मस्त लोणचं. खूप छान मस्त सगळ्यांचं असं पोटभर जेवण झालं. आणि आता वेळ पण झालेला होता आणि त्यानंतर तर अंधार पडलं. अंधार पडल्यानंतर तुम्ही बघशाल आणि ऋतू पण आली होती आता, म्हणजे सहा साडेसहा वाजले होते. आणि छान मस्त इकडे सगळ्यांचं आता जेवणाचं काम चालू आहे. आम्हीही त्यानंतर जेवायला बसलो. मस्त गरमागरम पावडे सगळ्यांनी खाल्ले आणि मस्त असं गोल करून मस्त असं हिरवं रानात बसलो होतो ना, खूप छान वाटत होतं. आजचा दिवस खूप मस्त गेला आणि खूप गप्पा, खूप गोष्टी, खूप फोटोशूट, खूप मजा केली आम्ही सगळ्यांनी. माझी नानी पण आली होती ओझरवरनं, तर तिची पण भेट झाली इथेच. आणि इथे आपली सई पण खूप आनंदी होती. सईला असं बाहेर फिरायला खूप आवडतं. आणि हे बघा किती छान वाटत असेल ना, आम्ही सगळी फॅमिली अशी गोल करून जेवायला बसलेली आहे. तुम्हाला पण आजचा व्हिडिओ खूप आवडला असेल ना, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमचाही फॅमिलीचा आवडता मेनू काय आहे तेही नक्की सांगा. आमच्या सगळ्या फॅमिलीचा आवडता मेनू पावडे मसाले भात. बऱ्याच त्यांच्या कमेंट पण असतात, तुम्ही एकत्र आल्यानंतर मसाले भात पावडे नेहमी करत असतात, तर हो सगळ्यांना आवडतं ना म्हणून. आणि हे बघा आता अंधार पडली आहे, पडलं होतं तर मामाने ना स्कूटीचा आहे ना लाईट असतो ना तो लावलेला आहे. आणि मग बाकीच्यांचे जेवण राहिले ते जेवायला बसले होत्या. आणि बघा आजूबाजूचं पूर्णपणे अंधार पडल्यानंतर असं दृश्य असतं. त्या साईडला आता घरं वगैरे आहे ना तिथल्याच लाईट वगैरे, आणि ह्या साईडला तर डोंगर भागाकडे लाईट वगैरे काहीच नाही ना, त्यामुळे पूर्णपणे असा अंधार. नंतर तर भीती पण वाटायला लागली होती, कारण म्हणजे असं कधी बिबट्याची भूमिका येते ना तेव्हा त्याचा डोंगर भाग के बिबटे वगैरे असतातच. आणि इथे आम्हाला ससा पण दिसला होता, पण ते कॅप्चर करायचं राहून गेलं कारण खूप अंधार होता आणि रस्त्याने आम्ही चालता चालता आम्हाला दिसला तो, ते काही दाखवलं नाही मी तुम्हाला. खूप अंधार झालाय आणि आता भीती पण वाटते थोडी. मावशी सोबत आले आम्ही सगळे पुढे, आता बाकी सगळेजण येत आहे, आता निघणार आहे घरी कारण खूप अंधार झालाय ना, लवकर थोडं निघायला पाहिजे होतं आपण. सगळे काही टॉर्च लावून येते. तर चला आता घरी निघालोय. तर चला इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडला ना नक्कीच तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तुम्हा सगळ्यांना बाय बाय, पुन्हा अशा छान व्हिडिओसह आपण पुन्हा भेटू.